नमस्कार मित्रांनो, निघालो बघा आता पोर शाळेत सोडायला. आणट्याला आणि बापूला घेऊन जायचं आहे. बापू, अरे तुझी केस कुठं वाढली तुझी र? हा? आणट्याला न्यायचं आहे बघा, आणट्याला केस कापून आणा इथे. ह्या दोन्हीचं तुम्हाला सांगतो, शाळेत सोडायचं आहे. आणि ती ब्लँकेट पल्ली बघा, सकाळ सकाळची वाळू घातली बाहेर. आणि रात्री आणट्यानं उलट्या उलट्या 2 तास उलट्या केल्या, झोप लागू दिली नाही आणि काय नाही. रात्री 2 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत उलट्याच करत होती. काल दिवसभर खाल्लेलं सगळं बाहेर पडलं. चला पोरांनो चला, आजारी पडले का काय पडले कोणाटावर, रात्री उलट्याच लय केल्या. स्कूटीवर नाही जाया, स्कूटीत नाही चार्जिंग, चार्जिंगच केली नाही बघा स्कूटी. हम्म? तुला ये जाय वे, नेतो की मग तुला केस कापाय. चप्पल घाल, चप्पल घाल चप्पल. आर बापूची केस कापाय कशी करायची, बारीक आहे ते. आर बारीकच केस आहे, कधी कापली तो केस त्याची? वाढत कशी नाही त्याची. चल चल बापराव, ये जाय का केस कापायला? आणि तू बॅग कशी अशी अडकवली म्हणा माग खाली अशी जरा बॅग अडकवत घ्या, आकुड कर की जरा.
तार बांधले.
हा दोरखाड बांधली का ह्याला? आई बाप घेत नाही ते का बॅगा?
काय?
दोरखाड दोरखाड बांधलं या. हा आई बापाला नटाय कसं येत तेवढं. चटणी घेतली आहे बघा हो का यात. सकाळ सकाळी आलेली ऑर्डर आहे तेवढ्याच 3-4 किलो. म्हटलं जात जात पोस्टात टाकाव. बापराव टक्कल करायचा तुझा? नाही नाही, टक्कलच करणार आता मी. आता तुझा टक्कलच करायचा. काय करू सांग, कट मारू का टक्कल करू? नाही नाही, टक्कल करायचा. टक्कल करायचा असला तरी माझ्या संग ये, नाहीतर येऊ नको. मी टक्कल करणार आहे बघ. तर दुकानदाराला सांगणार हे जी पाक चंपी करा तासून वाचतार ह्यानं. <coughs> काय करू, कट मारायचा का टक्कल? हा कट नाही, मी टक्कल करत असतो तिथं बघ. मग माझ्या संग येत असलं ये, मी टक्कल करत असतो ह्या हिशोबात. आला का टक्कल आहे, येतोय का राहतोय मग?
येतोय का राहतोय? आ, येतोय का राहतोय? मग टक्कर कर दे का? आ, टक्कर करू दे का? करू दे का टक्कर? असं काय नंदी बैला का तसं का हा माणसाचं टक्कर करायचा का कट मारायचा? आ, टक्कल. तर बापराव आता टक्कल करा म्हणलाय. आता गाडी आज पाक वाजता रे तासून आलोय बघा आपण. चला बसा. काय बस की अशी वर हात करून काय. थांबा थांबा, एक एक जण बसा, थांबा. हां, पुढं पाय ठेवायचा, पुढं पुढं पुढं, वर वर वर, इथं इथं अग इथं इथं पाय ठेव. केस नाही तुझी वाढली का अजून? होय, केस कुठं वाढली ती अजून? केस नाही वाढली, राहू दे. पुन्हा कापू. हो, वाढली नाही तर केस पुन्हा कापू. हां, गडी रसला बघा. पुन्हा कापू म्हणल्या गडी रसला बघा. कसा बघतोय तिरका तिरका बघतोय का नाही तिरका? पुन्हा कापू हो. अजून काय वाढली नाही तुझी केस. का करायचा एवढ्या लवकर कापून? वाढली तर पाहिजे नाही, फुकाट पैसा घालून यायचा. बरोबर नाही पोरानं? हा.
होय.
अ? गाडी कशी काय बंद पडली रे? आ, लगा गाडी कशी काय बंद पडली रे? त्या कशी काय बंद पडली गाडी? इकडून जायचं, गाडी बंद पडली की आता जुनाट गाडी झाली काय काय किका मारून मारून हे झाले आता. हा, हा? आता काय?
बसला का रे नीट सगळ्यांनी? सगळे नीट बसला का? पडला तर पडला. काय पाडू का सांगा तुम्हाला? अभ्यास करणार का मग? अभ्यास नाही करणार का पाडणार पादाकणारे? औ औ, मम्मी स्कूटर पडली बे. तुला पाडलं होतं का? हा, घरी होती बे. बर बर. आणि त्याचा टकला करून आता आणतो बघा पाक. टक्कलच करतो गड्याला. तुझा टक्कल करायचा का? नाही, टक्कल करायचा. नाही नाही, टक्कल करायचा. करायचा का? हा, करूया की टक्कल, काय होतं यार. हे हाय बघा तळ्यावर आलो बघा. बघा या साईडला तळा आहे सगळं. हे तळ्यावर रस्ता, तळ्यावर खाली बदाक बदाक बदाक. हा, मासं पकडायचं, मासं पकडायचं. तळ्यात त्याला जाळ लागते मग. जाळ असल्यानं मासं गावत्यात. बरोबर, आपण धरू काठी, काठी धरू गळानं. माघारी आल्यावर गळ टाकू. करू बेत आज. बेत करायचा का? हा, माशाचा बेत करायचा का मटणाचा करायचा? माशाचा करायचा. ए, मटणाचा किती का? हा, मित्रांनो, झाली का जेवण बिवणं तुमची? झाली का सगळ्यांची जेवण? आमची जेवण होऊन पोरं शाळा सोडायला चालली. पोरांची आमची केस पण म्हणलं कापून आणावं जरा सकाळ सकाळी. आणि हे आहे बघा आमच्या घराकडे येणारा रस्ता. आठवा ए आठवा, काय करूया? मी केस कापाय चालली म्हणावं.
केस कापाय चालली.
हा, केस कापाय चालली म्हण.
केस कापाय चालली.
मी केस कापाय चालली म्हण.
केस कापाय चालली.
हा, मी आता हिरोईन दिसणार आहे म्हणावं. हिरोईन दिसणार आहे, हिरोईन. कट मारून येणार आहे म्हणा कट. कशा आली बघा मका आमच्याकडच्या साईडच्या. जोरात मका आली ना, एक नंबर मका आली त्या. तर गावाला आमच्या फारीचंच मांडाळ, सगळ्या गावाला याडा टाकलाय फारीटानं. तर चला मित्रांनो, जातो गावात, पोरं सोडतो, पाठीमागची दोन शाळाला सोडतो आणि तिला केस कापून आणतो. भेटू आता पुढच्या वेळात, तोपर्यंत नेहमीप्रमाणे बाय बाय.